मग तुमच्या तुमच्या मनाला समाधान लागावं म्हणून मी दर माझ्या मुलींचे बड्डे मी आश्रमात करेल. असं समजा की तुम्ही माझ्या वास्तुशांतीला चालेत. परीचा बड्डे आहे तेरा नोव्हेंबरला, तर तेरा नोव्हेंबरला माझी इच्छा आहे की कुठल्या तरी आश्रमात बड्डे करावा. तर मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर बऱ्याचशा कमेंट आल्या की घराला कलर का दिला नाही, तर कलर का दिला नाही, पूर्ण बांधकाम ओलं चिक आहे. आता काय चाललं आहे, आता चाललो मी परीला आणायला, शाळा सुटली आहे. तर माघारी आल्यावर धावतो. आता गडबडीत टाईम होऊन गेला आहे आणि सगळी जाते ती तेवढीच राह एकटेच राहते ती. आता राहायला आपण इकडं लांब आहे ना, तिथं होतो का तर तिथले तिथं मॅडम शेवटी घरी आणून सोडत होत्या. तर आता काय आपण लांब असल्यामुळे तर आपल्याला जावंच लागतंय. मग वापस आल्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो की भीती किती वाल्याची काय त्या. आणि ही यूट्यूबचा लोगो कोणाकोणाला आवडला नक्की कमेंट करा. आणि आपण पोर्चमध्ये यूट्यूबचा लोगो त्याच्यामुळेच लावलं आहे की ज्याच्यामुळं आपलं यूट्यूबमुळं हे आपलं घराचं स्वप्न पूर्ण झालं. खरं तर यूट्यूब फॅमिलीमुळंच सगळ्यात जास्त म महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे, का तर तुम्ही वॉच नसता केला तर यूट्यूबनं आम्हाला मानधन दिलं नसतं. तर हे सगळं यूट्यूब फॅमिलीमुळंच आहे. Thank you so much. तर चला आता परीला घेऊन येतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यूट्यूबची सुरुवात कशी झाली आणि जो आमचा गुरु आहे तो कोण आहे, ते ए आर म्हणजे काय आहे आणि आम्हाला ह्या क्षेत्रात सक्सेस कसं भेटलं, तर ह्याच्याबद्दल आज मी तुम्हाला सांगतोय. काय होते, बऱ्याच ठिकाणी खस्ता खाऊन आदळा आपटी करून शेवटी माझ्यासाठी हा दरवाजा मी ओपन केला सोशल मीडियाचा. तर तो कसा सक्सेसफुल झाला आणि कसं हे स्वप्न पूर्ण झालं आणि नेक्स्ट टार्गेट तर तुम्हाला माहिती आहे आता काय घेऊ शक म्हणजे काय करायचं आहे आपल्याला. तर चला पहिलं परीला घेतो, परीला घेऊन येतो. चिव पण गेली शाळेत आज, चिव आमुषा पौर्णिमेला जात असते शाळेत. तर चला आणूया दोघींना पण, तुम्हाला शाळा पण धावतो परीची. आहे परीची शाळा. काय म्हणते बाबू, एक दोन म्हणते का तू? तुला उठवलंय का बहीण?
गाणं म्हणायला लावलं होतं.
गाणं म्हणा लावलंय, म्हणली का?
पप्पानी गणपती आणला म्हण. हा ए शांत बस.
हा म्हण, हे शांत बसा. हा म्हण. उतरा, शाळेत यायचं, घरी जायचं काय?
अवघड नाही द्यायचं, बांधकाम द्यायचे.
बांधकामावर जायचं, घर नाही म्हणते ती, बांधकामच म्हणते अजून पण.
बांधकाम नाही आता, नव्या बंगल्यात म्हणायचं बाळा.
घर म्हणायचं बाळा, आता नवीन घर म्हणायचं. काय म्हणायचं?
नवीन घर, नवीन घरी जायचं
पप्पा
काय म्हणायचं?
म्हणायचं, नवीन घरी जायचं.
काय
मध्ये ते लावले
नवीन घरी जायचं ना?
ते खाली पण माझ्या
दप्तर घातलं, चला
बाबा आमच्या हिंदवीला वाकून दाखवते.
माझ्या उतर की
चला उतर घाला, हे दप्तर घाला.
मला खाला की
आम्ही चाललोय आता घरी. थोडा राडा झाला, परी चिव गाणं म्हणा लागली आता. पळते का बाब्या?
नाही बोललो.
नाही पळत. पळालं का चिव? तर मित्रांनो चला चाललोय घरी. परी आओ
नाही आलं. हे
शिव गाणं म्हणायला लागली होती, पण मी जरा थोडं लवकर गेलो, थोडं थांबाय पाहिजे होतं.
पप्पा
गाणं म्हणून दाखवायला लागली. हा
इकडून तुम्ही तिकडे बांधकाम केलं.
ती बांधकामावर म्हणती गरज म्हणतच नाही, म्हणती घरी चला, हे केलं जुन्या घरी चल म्हणती जास्त.
होय पप्पा, तिकडून नाही का आम्ही आपण कधी शाळेत जातो म्हणून मी तिथे गेलते.
आव आ हा तर चला मित्रांनो, लय बडबड करायला लागली. देव तर धरा pari हाय तर त्या शाळेत जाईल बघा. आता परीचं राहिले दोन चार महिने आता.
हो, गाडी उतरू ना, पावाची गाडी आणायची.
हा का मावशी आले काय?
मावशी आल्या नाही, मग भूक लागली मला खायची.
अगं पण मावशी आल्यावर येताना आणतो ना.
अ, मावशी चार वाजता यायचे त्या.
केलता का फोन?
हा.
कुठं गेली pari? बघ ड्रेस बदलला. अरे कॅमेराच फक्त चालू केलता म्या.
ड्रेस कुठे बदलला?
क्या स्पीड आहे.
ड्रेस कुठे बदलाय तिने?
हो ओके, ड्रेस ड्रेसच होता काय? माझ्या लक्षातच नाही, शाळेचा ड्रेस वाटला मला.
हा.
आम्ही चाललोय.
आम्ही लगेच जाणार आहे आता. तू गेली ना आतमध्ये तर लगेच जाणार आहे. नाही, मला ड्रेस बनवायचे, तुम्ही इथे थांबा, मला ड्रेस बनवायचे.
आणि ड्रेस बदला, dress बदला, बदला ड्रेस
I I dress घेऊन ये.
कशाचा मेसेज आहे?
पटकन ड्रेस बदला.
मग तुम्ही इथे थांबा, मला ड्रेस बनवायचे.
ए तिला ड्रेस बदलायचा, बदल तिचा ड्रेस पटकन, ती लागलंय माग.
बाबा,
हा
अगं घ्या की.
काय
तुम्ही कुठे जाऊ का?
कुठे जाऊ नका.
काय करू, कुठे जाऊ नका, या पटकन या.
चाललं बाबा, चाललं.
हाय हाय की इथं थांबलोय की. तर पाठीमागं बघताय किती ओलचिक बांधकाम आहे, बाहेरून वाळलंय पण आतून आता हळूहळू हळूहळू स्लॅब वाळलाय. पण आता हे साईडच्या भिंती पूर्ण वाल्याची आहेत. मेपर्यंत मला वाटतं सगळं खडंग होईल. मे महिन्यामध्ये आपण कलर देऊया. तर घर बघायसाठी कोण आले तुम्हाला दाखवतो मित्रांनो. ज्यांची खूप इच्छा होती की आपलं घर व्हावं, अशी काय लोक पण समाजामध्ये आहेत की दुसऱ्याचं चांगलं व्हावं, नाही तर नव्याण्णव टक्के लोक अशी लय येते की दुसऱ्याचं चांगलं झालेलं खपत नाही. तर त्यांची खूप इच्छा होती आणि आपल्या व्हिडिओला बी भरपूर असा सपोर्ट केला बरं का. लय म्हणजे लोकेशन नव्हते ना आपल्याला घराचे, तर आम्ही नव्याण्णव टक्के त्यांच्याच घरी जास्त व्हिडिओ शूट केले आणि ते स्वतः पण आम्हाला व्हिडिओमध्ये कॅरेक्टर दिलं, आईचं सासूचं बऱ्याचसं कॅरेक्टर दिले, भारी वाटलं. तर आता ते आज बघायला आले. तर
लई दुकान
मावशी कसं वाटतंय घर?
छान वाटतंय की.
भारी बांधलंय का?
मग काय तर, कष्टाला फळ.
कष्टाला फळ भेटलं ना?
मग काय तर.
मावशींची लई इच्छा होती घर बांधावं घर बांधावं, झालं शेवटी इच्छा पूर्ण झाली. तर मित्रांनो बरेचसे लोक मला विचारत होते ए आर तुमचा गुरु कोण आहे. तर मित्रांनो ए आर म्हणजे मला बी काय माहिती नाही. त्या दिवशीच मॅसेजमध्ये विचारलं गुरूंना, पण त्यांनी काय मला नाव सांगितलं नाही ए आरचं. तर त्यांना ज्यावेळेस आपल्याकडे येतील भेटतील त्यावेळेस त्यांना मला स्वतः बघता बी येईल, का तर मीच त्यांना अजून बघितलेलं नाही आहे. आणि त्यांची भेट आमची अशीच सोशल मीडियाद्वारे झालेली आहे आणि त्यांनी आम्हाला देवासारखे मदत केली. खरं तर कुणी कुणाला एवढी मदत करत नाही, हे तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे. आणि अज्ञात व्यक्ती तर कधीच कुणाला मदत करत नाही, असं आहे. तर तुम्ही जनरली बघता, तुम्हाला जर एखादा व्यक्ती जर शिकवत असेल तर ती स्वतःचा आधी घडा भरून घेते, स्वतःचा सगळी तिजोरी भरून घेते आणि शिल्लक राहिलं तर ते आपल्या शिष्याला देते. बघा तुम्ही रिअलमध्ये गोष्टी आहेत ह्या. तर तसं आमच्या बाबतीत नाही, आमचा गुरु आमचं स्वतः हितच बघतोय आमचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या गुरुबद्दल गुरुचं माझं गुरुचं माझं बोलणं असं झालं, गुरु म्हणलं की माझ्यापाशी मी कोणाचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही, मी फक्त तुझ्यासाठी आहे. त्याच्यामुळं सॉरी, <laughs> काय जण म्हणत होते की मला गुरुबद्दल तुमच्या आमचं काम करायला सांगतात, ते करत नाही आहे, त्यांचं ती काय पॉलिसी आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे ते इथं भारतात राहत नाही आहेत. काल माझ्या फेसबुकचा प्रॉब्लेम झाला होता, ते त्यांनी सॉल्व्ह केला होता. त्यावेळेस मला त्यांचं लोकेशन म्हणजे त्यांनी लॉग इन तिकडे केलं ना माझी ईमेल I D, तर मला लोकेशन दिसलं न्यूयॉर्क, त्यामुळे ते न्यूयॉर्कमध्ये राहतात. आता भेटायला येतील आपला बंगला बघायला, बघूया. पण व्हिडिओ शूट बनवून देणार नाहीत, फोटो काढून देणार नाहीत, काही नाही आहे. ते म्हणतात मला अजिबात व्हायरल व्हायचं नाही आहे, त्यांची काहीतरी प्रायव्हसी असेल. तर thank you so much. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी सॉरी परीचा बड्डे आहे तेरा नोव्हेंबरला. तर तेरा नोव्हेंबरला माझी इच्छा आहे की कुठल्या तरी आश्रमात बड्डे करावा. का तर आत्तापर्यंत मी गोविंद आश्रम टेंभुर्णी इथं पण बड्डे सेलिब्रेट केला आहे. पंढरपूरच्या एक मुलींचा आश्रम आहे, तिथं पण सगळ्या मुलींना मी कपडे हे केले होते, माझ्या पद्धतीनं सगळ्यांना ड्रेस दिले होते. आणि दुसरी गोष्ट, आता तिसरा बड्डे येतोय, ती तिसरं वर्ष चालू आहे परीचा बड्डे करतोय मी. आता तुमच्या सोयीनुसार सांगा की कुठल्या आश्रमात मी बड्डे केला पाहिजे, जिथं मदत जास्त पोचत नाही आहे आश्रमाला, त्या मला त्या आश्रमाचा कमेंटमध्ये ॲड्रेस द्या, मी तिथं जाऊन सेलिब्रेट करेल. मोबाईल नंबर असेल त्या आश्रमावाल्याचा तरी पण कमेंट करा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर. तर अशीच साथ राहू द्या तुमच्यामुळं, परीमुळं आणि आमच्या गुरुमुळं. आणि अजून माझी टीम आहे, सगळी टीम तर तुम्ही बघितलेलीच आहे, जेवायला नेली होती, अजून काही टीम बाकी आहे, त्यांना पण अजून पार्टी देणं बाकी आहे. आणि राहिला विषय वास्तुशांतीचा, तर वास्तुशांती आपण बांधकाम ओलं चिक आहे, बघा महाग ओलं चिक दिसतंय सगळं, हे वाळल्याच्या नंतर कलर द्यायचा आहे. कलर कसा आता दिला तर हे कलरची पूर्ण वाट लागते, काय उपयोग होत नाही खर्च करून. त्यामुळे म्हणलं बांधकाम वाळून द्या, एकदमच कलर करून टाकूया. तर सगळेजण म्हणतात की वास्तुशांतीला बोलवायचं. आता मी सगळ्यांना बोलू शकतो, पण विषय काय होतो, एकाच टायमाला माझे पंधरा लाख ते वीस लाख फॉलोअर्स आहेत, तर तुम्हाला सगळ्यांना मी कुठल्या पद्धतीनं बोलू तुम्हीच सांगा मला. तर ज्यांना कोणाला म्हणजे कसं आहे माहिती आहे का, भेटू शकतो आपण कुठं पण, त्याचा विषय नाही, भेटायचा काय विषय नाही, पण एका टायमाला सगळ्यांना मी आमंत्रण कसं देऊ तुम्हीच सांगा. मग तुमच्या तुमच्या मनाला समाधान लागावं म्हणून मी दर माझ्या मुलींचे बड्डे मी आश्रमात करेल. असं समजा की तुम्ही माझ्या वास्तुशांतीला चालेत असं समजून घ्या. एकाच टायमाला पंधरा ते वीस लाख लोकांना बोलू शकत नाही, त्याच्यामुळे मी असं ठरवलं की तुमच्या तुमची इच्छेमुळे मी दरवर्षी माझ्या मुलींचे बड्डे मी आश्रमात करेल. तर अशीच साथ राहू द्या आणि thank you so much. स्वप्न पूर्ण झालं, खूप तळमळत होतो, खूप जळकडत होतो, खूप कष्ट केले बरं का, पण यश मिळालं. Thank you so much, bye bye.